नमस्कार, मी Atish Gaikwad. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो तुमचं स्वागत आहे. विषयाचं टायटल तुम्ही वाचत असेल की रायगड जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये अलिबागमधील, मी फक्त अलिबाग तालुक्याच्या बाबतीत बोलतोय, अलिबाग तालुक्यामध्ये शिंदे गटाचे उमेदवार पुढील प्रमाणे आहेत. तुम्ही हे थंबनेलवर सुद्धा बघू शकता. तर मित्रांनो, हे जे उमेदवार आहेत हे किंबहुना हेच उमेदवार असू शकतात असा माझा एकंदरीत अंदाज आहे. जर मित्रांनो आपण जर पाहिलं तर चेंढरे मतदारसंघ आपण पहिल्यांदा घेतला तर चेंढऱ्यामध्ये जे सध्याचे विद्यमान आमदार आहेत महेंद्र दळवी यांच्या सून ह्या तिथे उमेदवार असू शकतात. दुसरा जर आपण मतदारसंघ घेतला कुर्डूस मतदारसंघ, तर कुर्डूस मतदारसंघामध्ये राजा केनी आहेत. आणि जर का आपण जुनं आरक्षण पाहिलं मित्रांनो तर इथे ओबीसी महिला आरक्षण पडलेलं आहे. त्याच्यामुळे जुन्या आरक्षणानुसार ओबीसी महिला ह्या राजा केनीच्या पत्नी आहेत, त्यासुद्धा निवडणूक लढू शकतात. तिसरा मतदारसंघ मित्रांनो छोटमशेठ. छोटमशेठचं मित्रांनो आपण बघितलं तर छोटमशेठच्या मतदारसंघामध्ये जुन्या आरक्षणानुसार म्हणतोय मी, ओबीसी महिला आरक्षण तिथं पडलेलं आहे, ओबीसी आरक्षण पडलेलं आहे. त्याच्यामध्ये ओबीसीमध्ये छोटमशेठ यांच्या सून तिथे उभे राहू शकतात. चौथा जर आपण पाहिलं जुन्या आरक्षणानुसार मानसी दळवी या थल मतदारसंघाच्या तिथल्या स्टँडिंग सदस्य आहेत, त्या ओबीसी तिथं आरक्षण पडलेले आहेत, त्या तिथे उमेदवार असणार आहेत. मित्रांनो पाचवा जर आपण बघितलं चौल मतदारसंघामध्ये मित्रांनो ओपन महिला आरक्षण पडलेलं आहे. इथे मित्रांनो सचिन राऊल यांनी नुकताच शेतकरी कामगार पक्षामधून शिंदे गटामध्ये प्रवेश केलेला आहे आणि सचिन राऊल यांची मी मुलाखत सुद्धा घेतली, तुम्ही पाहिलेले आहे. सचिन राऊल मित्रांनो हे सुद्धा एक चांगले उद्योजक आहेत आणि एक चांगला कणखर नेता त्यांना तिथे मिळालेला आहे. मित्रांनो सहावं जर बघितलं तर स्वतः आप्पा गोंडली, अनंत गोंडली हे तालुका प्रमुखच आहेत अलिबागचे. ओबीसी महिला आरक्षण पडलेले आहे, तिथे त्यांचे सून वगैरे उभे राहू शकतात. आणि मित्रांनो शहापूर हा जो महत्त्वाचा मतदारसंघ आहे, इथे ST आरक्षण पडलेले आहे जुन्या आरक्षणानुसार. इथे मित्रांनो गिरीश पाटील जे सारलचे सरपंच असायचे याच्या अगोदर, ते मित्रांनो तिथे ST आरक्षणातून डोंगरकोलीमधून मित्रांनो तिथे उमेदवार असू शकतात. तर मित्रांनो अशा पद्धतीने सध्या आमदार महेंद्र दळवी यांच्याकडे एकापेक्षा एक मातब्बर उमेदवार आहेत. मी मित्रांनो हा व्हिडिओ का बनवलेला आहे तुम्ही समजून घ्या. एकापेक्षा एक मातब्बर उमेदवार मित्रांनो इथे आहेत आणि सर्वही निवडणूक जिंकू शकतात अशा पद्धतीचे उमेदवार आहेत. आणि मित्रांनो असे उमेदवार महेंद्र दळवी यांच्याकडे असल्याच्या नंतर जर युत्या आघाड्या ह्या यांची गणितं खरोखर बसणार आहेत का, युत्या आघाड्या होणार आहेत का, तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतंय?
मला तरी वाटतंय मित्रांनो की अशा पद्धतीने कुठल्याही युत्या आघाड्या ह्या भारतीय जनता पार्टीसोबत अलिबाग तालुक्यात तरी होणार नाहीत. कारण की मी तुम्हाला जेवढे पण चेहरे दाखवले ह्या चेहऱ्यामध्ये सर्वांना आमदार महेंद्र दळवींनी जिल्हा परिषदेची तयारी करायला सांगितलेली आहे. परंतु मित्रांनो, अचानक ट्विस्ट कधी येतो अलिबागमध्ये, ज्या वेळेला पप्पू शेठ हे आणि स्वतः माजी आमदार पंडित शेठ हे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतात. आणि मित्रांनो, भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्याच्या नंतर आता भारतीय जनता पार्टीला अलिबागमध्ये जर आपण पाहिलं तर त्यांना जागा पाहिजे असं सध्या चर्चा आहे. परंतु मित्रांनो, एक चूक आणि मोठी घोडचूक जर कोणी पंडित पाटील यांनी आणि पप्पू शेठ यांनी केली असेल तर ते ना लोकसभेच्या इलेक्शनमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये आले, ना ते विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमदारकीच्या वेळेला भारतीय जनता पार्टीमध्ये आले. ते भारतीय जनता पार्टीमध्ये कधी आले? ज्या वेळेला ह्या संपूर्ण निवडणुका झालेल्या होत्या त्यावेळेला. मित्रांनो, हे भारतीय जनता पार्टीमध्ये हे शेतकरी कामगार पक्षामध्ये असताना ते आमदार महेंद्र दळवीचे विरोधक होते. आणि मित्रांनो, गेली 10 वर्ष आमदार महेंद्र दळवींनी म्हणजे 2017 पासून जर आपण पाहूया किंवा गेली 2019 पासून पाहूया, आमदार महेंद्र दळवी यांनी प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये येणाऱ्या ज्या काही जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत त्यासाठी एक उमेदवार तयार केला. आणि त्या उमेदवारांनी मित्रांनो त्यांच्या मतदारसंघामध्ये कोणाचं काही वाईट कोणाच्या घरी काय झालं असेल तिथं गाठीभेटी द्या, सुखदुःखांमध्ये गाठीभेटी द्या, तेथील मतदारसंघामध्ये तेथील लोकांना जे काही धार्मिक स्थळं आहेत तिथे दर्शन द्यायला न्या. अशा पद्धतीने मित्रांनो गोविंदाचे टी शर्ट असतील, अशा पद्धतीने मित्रांनो प्रत्येक कार्यक्रमामध्ये तो त्यांच्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये मित्रांनो कार्यरत होता. आणि असं असताना मित्रांनो आज ज्या वेळेला पप्पू शेठ हे भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले आहेत, पंडित शेठ हे भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले आहेत, तर जो कार्यकर्ता गेली 6-7 वर्षे आमदार महेंद्र दळवीसाठी कष्टाने प्रयत्न करतोय त्यांना आमदार महेंद्र दळवी कशा पद्धतीने बाजूला करू शकतात? असो मित्रांनो, युत्या आघाड्या ह्या होतील की नाही होतील हे तुम्हाला मी म्हणून हे सर्व चेहरे दाखवले की ह्यात एक तुम्ही हिंट घेऊ शकता की ज्यांना कोणाला वाटत असेल की भारतीय जनता पार्टीला आमदार महेंद्र दळवी जागा सोडतील तर कशा पद्धतीने आमदार महेंद्र दळवी जागा सोडू शकतात. आणि आता तुम्ही जर विचार केलात की मागच्या वेळेला लोकसभेला ही जागा लोकसभेची धैर्यशील पाटील यांनी तटकरे यांना सोडली, त्याच्यानंतर आमदारकीची जागा ही बाकीचे काही भाजपचे काही इच्छुक असतील त्यांच्यासाठी सोडली. परंतु मित्रांनो, त्या निवडणुका वेगळ्या असतात, ह्या निवडणुका वेगळ्या असतात. स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सुद्धा सांगितलेले आहे काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होऊ शकतात. म्हणजे मित्रांनो, इथे कुठूनही वरून राज्यावरून किंवा केंद्रातून कुठल्याही पद्धतीचा प्रेशर हा तेथील जे आमदार आहेत त्यांच्यावर येणार नाही, कारण की ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो इथे भारतीय जनता पार्टीला अपेक्षित जागा मिळतीलच. जशी आमदारकी ही महेंद्र दळवी यांना मिळाली आणि लोकसभा हे स्टँडिंग सदस्य होते म्हणून त्यांना मिळाली, परंतु ह्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये मित्रांनो तसं काही होणार नाही. त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टीला जर का जागा लढवायच्या असतील तर भारतीय जनता पार्टीला राष्ट्रवादीशी युती करावी लागेल आणि 5-5 जागा घेऊन आपली ताकद त्यांना दाखवावी लागेल. कारण की आमदारकीची निवडणूक झालेली आहे, लोकसभेची निवडणूक झालेली आहे आणि कार्यकर्ते हे महेंद्र दळवींची कुठेही माघार घेणार नाही. असो मित्रांनो, मी तुम्हाला याच्यासाठी वारंवार सांगतोय की अशा पद्धतीचे काही चेहरे आहेत जे तुमच्यासमोर नव्हते. जसं गिरीश पाटील आपण बघितलं, गिरीश पाटील यांना आमदारांनी 2 वर्षापूर्वीच जिल्हा परिषदेची तयारी करायला सांगितलेली आहे आणि ते ST समाजाचे आहेत, डोंगरकोळी आहेत, त्याच्यामुळे त्यांनीही तयारी केलेली आहे. मी आताच त्यांच्या सोबत फोनवरून बोललेलो आहे. म्हणून मित्रांनो हे सर्व जे चेहरे आहेत हे ह्या ह्या जागेवर मित्रांनो तिथे फिट उमेदवार आहेत. त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टीला इथे कुठेही स्थान द्वितीय आघाडीच्या जागा सुटणार आहेत त्याच्यामध्ये मिळणार नाही. त्यांना भारतीय जनता पार्टीला पप्पू शेट यांना स्वतःहून भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर त्या जागा ज्या कुठल्या आहेत त्यांना लढावं लागेल. आणि मित्रांनो तिथं आपल्याला सध्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिरंगी लढत पाहायला मिळेल, जिथे एक शिंदे गट एकटा कदाचित लढेल, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस भाजप लढेल आणि इकडे शेकाप आणि ठाकरे गट अशा पद्धतीची लढत आपल्याला अलिबागमध्ये पाहायला मिळेल. मित्रांनो तुर्तास इथे थांबतो. जर व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.